नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्श असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद काशीच्या विश्वनाथा ये रे धावून काशीच्या विश्वनाथा ये रे धावणी थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी काशीच्या विश्वनाथा ये रे धावणी काशीच्या विश्वनाथा ये रे थकल शंभू रोज तुझी वाट पाहुनी थकल शंभू रोज तुझी वाट पाहुनी वाट तुझी आहे दरी डोंगराची इच्छा पुरव माझ्या मनाची वाट तुझी आहे दरी डोंगराची इच्छा पुरव माझ्या मनाची शिव शिव मंत्र मी मुखी गाईना शिव शिव मंत्र मी मुखी गाईना थकले शंभू रोज तुझी वाट पाहून थकले शंभू रोज तुझी वाट काशीच्या विश्वनाथ ये रे धावून काशीच्या रे धावून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून बसला सकार रे तू दूर गावा किती केला मी तुझा धावा वा बसला रे तू दूर गावा किती केला मी तुझा धावा घरी लिंग तुझे केले स्थापना घरी लिंग तुझे केले स्थापना थकले शंभ रोज तुझी वाट पाहुन थकले थकलं रोज तुझी वाट काशीच्या ना ये रे धावून काशीच्या विश्वनाथा ये धावून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून दही दूध आहे तुझ्या आंघोळीला एकशे आठ बेल वाहीन तुझला दही दूध आहे तुझ्या आंघोळीला एकशे आठ बेल वाहीन तुझला एकशे आठ बेल वाहिन तुझला ओम नम शिवाय मी मंत्र गाय ओम नम शिवाय मी मंत्र गायन थकले शंभू रोज तुझी वाट पाहून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून काशीच्या रे धावून काशीच्या रे धावून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून थकले शंभू रोज तुझी वाट पाहून लिंग तुझे केले तुळशी रुंदावनी दानी मनी जपला शिवचक्र पाणी लिंग तुझे केले तुळशी रुंदावनी दानी जपला शिवचक्र पाणी द्यानी जपला शिवचक्र पाणी आरती तुझी करून होय ना आरती तुझी करून होय ना थकल शंभू रोज तुझी वाट पाहून ना थकलं शंभ रोज तुझी वाट पाहून काशीच्या विश्वनाथा येर धावून काशीच्या विश्वनाथा येर धावून थकले शंभर रोज तुझी वाट पाहून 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 धन्यवाद